सीमा भागातील नेते व कार्यकर्त्यांची एकी महत्त्वाची, खासदार शाहू महाराज. सीमा प्रश्नाबाबत महाराष्ट्र सरकारवर दबाव आणून न्यायालयीन लढ्याला चालना देण्यासाठी आज महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने चलो कोल्हापूरचा नारा देण्यात आला होता. यानुसार आज बेळगावमधील विविध ठिकाणी हुतात्म्यांना अभिवादनाचा कार्यक्रम पार पडल्यानंतर समिती नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सीमावासीय कोल्हापूरला रवाना झाले. खासदार शाहू महाराज यांच्या मुख्य उपस्थितीत हे आंदोलन पार पडले. सीमा भागातील सर्व सीमावासियांनी कोल्हापूरच्या जिल्हाधिकार्यालयासमोर आंदोलन छेडून मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करून कोल्हापूर परिसर दणाणून सोडले आणि शाहू महाराज यांच्या उपस्थितीत सीमावासियांनी आपल्या प्रश्नासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी आंदोलकांसमोर बोलताना म्हणाले,
जे एकत्र आलो आहोत, सगळे पक्ष, सगळ्या पक्षांचे मंडळी इथं उपस्थित आहेत, सगळे जाती धर्मांचे लोक उपस्थित आहेत. म्हणून याच्यामध्ये कुठलाही असा भेदभाव काही आपण केलेला नाही. ही चांगली गोष्ट आहे. फक्त एक आपला ध्येय आणि धोरण ठेवून आपण आपण कार्य करतो, ही एक समाधानाची गोष्ट आहे. पण ही समाधानाची गोष्टसाठी आपण आता जवळजवळ 70 वर्ष वाट पाहिली, पण आपल्याला समाधान कधी, खरा समाधान कधी होणार आहे, हा मोठा प्रश्न आहे. समाज लोकांना न्याय मिळेल आणि योग्य तऱ्हेने सगळे राहू शकतील आणि अशी अपेक्षा जर आपण केली तर ही अपेक्षा करणं हे चुकीचं नाही आहे आणि हे शासनाचं काम आहे आणि शासनाचं काम आहे असं अशा तऱ्हेने सगळ्यांना न्याय द्यायचा. आपण पाहिलंय की आसाममध्ये, पंजाब असे वाद निर्माण झालेले आहेत, त्यातनं एक एकत्र बसून त्यातनं काहीतरी मार्ग पूर्वी निघालेले आहेत आणि विषय संपलेले आहेत. तसा हा प्रश्न आता 70 वर्ष झिजवत राहिलेला प्रश्न आणि झिजवत राहिलेला प्रश्न हा कधीतरी समाप्त याची समाप्ती झालीच पाहिजे, यात काही प्रश्न नाही आहे. लवकरात लवकर झाली पाहिजे आणि त्यासाठी आज आपण इथं एकत्र आलो आहोत. 69 वर्षामध्ये अनेक हुतात्मा झालेले आहेत आणि आज हुतात्म्यांच्या ह्या दृष्टिकोनातून आज आपला हा हुतात्मा दिन सुद्धा आहे आणि हा हुतात्मा दिन या हुतात्म्यांकडे लक्ष ठेवून आपण त्यांनी केलेलं कार्य, त्यांनी दिलेलं जीवदान हे आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि आपण पुढे आपली चाल चालू ठेवली पाहिजे. तर ह्या प्रसंगी मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आपण सर्व एकत्र राहण्याची नितांत गरज आहे. मग ते महाराष्ट्रातले आपले मंडळी असतील किंवा कर्नाटकातले सुद्धा असतील, जे आज कर्नाटकात करूया आपण 48 खासदारांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करूया, परंतु आणि महाराष्ट्र शासनाला सुद्धा त्यांच्याकडनं जे काय करून घ्यायचं आहे त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण प्रयत्न करू आणि सर्वांनी मिळून जर आपण ताकद लावली तर ती निश्चित ताकद वाढतीये.
एकाचे दोन, दोनाचे चार झाले तर निश्चित ताकद वाढते. या तऱ्हेने आपण काम करूया आणि एक हातात हात घालून, पायात पाय नाही, हातात हात घालून आपल्याला काम करायचं आहे. आणि त्या तऱ्हेने आपण निश्चित काम केल्यावर आपल्याला काही ना काही यश निश्चित आपल्याला मिळेल, आपल्याला न्याय मिळेल, असं मी आपल्याला सांगून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी कोल्हापुरातील सर्वपक्षीय नेते मंडळी, महाराष्ट्र एकीकरण समितीचे पदाधिकारी, नेते, महिला पदाधिकारी, कार्यकर्त्या, कार्यकर्ते आणि सीमावासीय बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.